सुमारे 450 वर्षे पोर्तुगीजांच्या जुलमी राजवटीत राहिलेला goa 19 डिसेंबर 1961 रोजी मुक्त झाला. गोव्याला स्वातंत्र्य मिळालं. हळूहळू सामाजिक, सांस्कृतिक, आर्थिक, औद्योगिक क्षेत्रांमध्ये गोव्याचा विकास सुरू झाला. पण दुसऱ्या बाजूनं अनेक गोयकारांनी नोकरी व्यवसायासाठी goa सोडून पोर्तुगाल आणि इतर देशांची वाट धरण्यास सुरुवात केली. ते आजही कायम आहे. गेल्या 3 महिन्यात तब्बल 426 गोयकारांनी भारताचं नागरिकत्व त्यागलं आणि ते विविध देशांमध्ये जाऊन स्थायिक झाले. नेमकं का घडतंय असं? गोयकारांनाच का नको झालाय goa? भारतापेक्षा पोर्तुगाल आणि इतर देश का वाटतायत त्यांना जवळचे? घेऊया या प्रश्नांचा थोडक्यात आढावा. भारतात दुहेरी नागरिकत्वाचा कायदा नाहीये, त्यामुळं दुसऱ्या देशाचं नागरिकत्व स्वीकारताच भारतीयांना भारतीय नागरिकत्व सोडावं लागतं. या धर्तीवर 1 जानेवारी 2024 ते 31 मार्च 2024 या अवघ्या 3 महिन्यांच्या काळात गोव्यातल्या 426 नागरिकांनी भारतीय नागरिकत्वाचा त्याग केला आणि त्यांनी इतर देशांचं नागरिकत्व स्वीकारलं. या 3 महिन्यात दक्षिण गोव्यातल्या 337 आणि उत्तर गोव्यातल्या 89 जणांनी भारतीय नागरिकत्व सोडलंय. आता या 426 जणांतील सर्वाधिक नागरिक कुठल्या तालुक्यातले आणि ते नेमके गेले कुठे, असाही प्रश्न तुम्हाला निश्चितच पडला असेल. तर या 426 पैकी सर्वाधिक नागरिक आहेत ते दक्षिण गोव्यातल्या सासष्टीतले. तिथल्या 232 जणांनी 3 महिन्यात भारतीय नागरिकत्व सोडलं. नागरिकत्व सोडलेल्या 426 पैकी तब्बल 418 जणांनी पोर्तुगालचं नागरिकत्व स्वीकारलंय. याशिवाय तिघांनी कॅनडाचं, दोघांनी इंग्लंडचं, तर एकानं रशिया, एकानं पोलंड आणि एकानं जर्मनीचं नागरिकत्व स्वीकारलंय. हे झालं गेल्या 3 महिन्यातलं. पण तुम्हाला माहिती आहे, पोर्तुगीज कायद्यानुसार 1961 पूर्वी गोव्यात जन्मलेल्यांना तसेच त्यांच्या मुलांना पोर्तुगीजचं नागरिकत्व किंवा ओळखपत्र मिळू शकतं. याचा लाभ घेत आतापर्यंत तब्बल 50,000 गोमंतकीयांनी भारतीय नागरिकत्व सोडलं आणि ते पोर्तुगालमध्ये जाऊन स्थायिक झालेत. गेल्या 8 वर्षात तर तब्बल 23,206 गोमंतकीयांनी भारतीय नागरिकत्वाचा त्याग केलाय. आता goa, भारत सोडून हे गोयकार इतर देशांमध्ये जाऊन स्थायिक होण्याची नेमकी कारणं काय तेही बघूया. गोव्यातले बहुतांशी नागरिक परदेशात जातात ते नोकरीसाठी. पोर्तुगाल, कॅनडा, इंग्लंड, जर्मनी आदी काही देशांमध्ये नागरिकांच्यासाठी चांगल्या सुविधा आहेत. भारताच्या तुलनेत तिथं गलेलठ्ठ पगार मिळतो, त्यामुळंच गोयकार या देशात जाऊन कायमचा मुक्काम ठोकण्यास प्राधान्य देत आहेत. गोव्यात पूर्वी पोर्तुगीजांचं राज्य होतं. पोर्तुगालचं नागरिकत्व मिळाल्यानंतर युरोपियन देशातले अनेक लाभ नागरिकांना मिळत असतात. त्यामुळेच बहुतांशी गोयकार हे पोर्तुगालचं नागरिकत्व स्वीकारण्यास प्राधान्य देत आहेत. गोवन वार्ताचे सिनियर जर्नलिस्ट प्रसाद शेठ काणकोणकर यांच्यासह सिद्धार्थ कांबळे, गोवन वार्ता डिजिटल.